हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला अवघ्या 1 ते 1.5 तासामध्ये बघा पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक कसा करायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर इथं बघा पुरणाची डाळ शिजवण्यासाठी इथं मी 2 वाट्या चना डाळ घेतलेली आहे. याला हरभऱ्याची डाळसुद्धा म्हणतात बघा. पहिल्यांदा तर ही डाळ मी छान अशी 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. डाळ स्वच्छ धुतल्यामुळं काय होतं बघा, डाळीवरचा जो काही स्टार्च असतो तो निघून जातो. इथं मी 2 पाण्याने डाळ धुवून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा हळद घालतीये आणि त्यासोबतच बघा यामध्ये मी पाणी टाकून घेतीये. इथं पाणी बघा थोडंसं जास्त घालायचं, कारण काय होतं डाळ शिजल्यानंतर एक्स्ट्राचे जे पाणी राहतं त्याच पाण्याची आपल्याला इथं katacha Amity बनवायची असते, त्यामुळे इथं पाणी थोडंसं जास्त घाला. त्यानंतर यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेतलंय. त्यानंतर बघा याला झाकण लावून कुकरला 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत ही डाळ छान शिजवून घेणार आहे. आपली डाळ शिजतीये तोपर्यंत इथं मी कटाच्या आमटीची तयारी करते. त्यासाठी इथं मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर, त्यासोबत थोडा पुदिना, थोडी कढीपत्त्याचे पाने, त्यासोबत सुकं खोबरं आणि बाकीचे खडे मसाले घेतलेले आहेत बघा. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही खडे मसाले घेऊ शकता. आता हे सगळं मी मिक्सरला छान असं याचं वाटण करून घेणार आहे. इथं मी कुठलेही मसाले भाजलेले नाहीत, त्याचं कारण असं की माझ्याकडे घरगुती साठवणीचा काळा मसाला आहे, त्यामुळे मी कुठलेही मसाले भाजलेले नाहीत. तुमच्याकडे जर साठवणीचा काळा मसाला नसेल तर तुम्ही हे सगळे मसाले छान भाजून घ्या, त्यानंतर याचं वाटण करून घ्या. इथं मी याचं वाटण करून घेतलंय, अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. तोपर्यंत इथं बघा आपली डाळसुद्धा शिजून तयार झालेली आहे. मी कुकरचं झाकण काढून दाखवते बघा, यामध्ये पाणी आहे पण डाळ बघू शकताय तुम्ही, मी हाताने थोडीशी प्रेस करून दाखवते बघा आपली डाळ किती छान अशी शिजून तयार झालेली आहे. आता या डाळीमधलं पाणी मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि ही डाळ मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते बघा. डाळीमधलं पाणी काढण्यासाठी इथं मी एक मोठी चाळणी घेतलेली आहे. इथं माझ्याकडे पुरणाची चाळणी नाही, त्यामुळे मी अशा पद्धतीची चाळणी घेतली आहे. ही चाळणी बघा म्हणजे त्याची जी जाळी आहे ती अगदी छोटी आहे, त्यामुळे इथं मी ती यूज करते. तुमच्याकडे पुरणाची असेल तर तुम्ही पुरणाची चाळणी वापरा. आणि त्यासोबत इथं मी एक मोठी कढई घेतली, या कढईवरती मी ही चाळणी ठेवून घेते. आता या चाळणीमध्ये बघा आपण जे शिजवलेली डाळ आहे ती मी ओतून घेणार आहे. त्यामुळं काय होतं चाळणीतून जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते खालच्या कढईमध्ये राहतं आणि डाळ वरच्या साईडला राहते बघा. तुम्ही बघू शकताय मी यामधलं सगळं एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलंय. आता याच पाण्याची आपल्याला katacha Amity बनवायची आहे. तुम्ही बघू शकताय डाळसुद्धा छान अशी शिजलेली आहे. आता मी एक मोठी कढई घेतलेली आहे. आता त्या कढईमध्ये बघा जी आपली डाळ आहे ती डाळ मी एका कढईमध्ये काढून घेणार आहे.
आणि त्याचसोबत या डाळीमध्ये इथं मी 2 वाटी डाळ घेतली होती. 2 वाटी डाळीसाठी इथं मी 1 ते 1.5 वाटी इतकी साखर घालून घेणार आहे. किंवा अगदी 2 वाटी डाळ असेल तर तुम्ही 2 वाटी साखर घातली तरीही चालेल. त्यासोबत यामध्ये बघा मी थोडीशी जायफळ, थोडी विलायची, त्यामध्ये थोडीशी साखर टाकून त्याची पावडर बनवून घेतली आहे, तीसुद्धा यामध्ये घालते. त्यामुळे आपल्या पुरणपोळीला मस्त अशी टेस्ट येते बघा. इथं मी पुरणपोळी साखरेपासून बनवते आहे, तुम्ही साखरेऐवजी इथं गूळसुद्धा वापरू शकता. आता मी याला बघा छान असं पळीने थोडंसं मॅश करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपली डाळ छान अशी शिजलेली आहे, त्यामुळं अगदी याच स्टेजला छान अशी मॅश होतीये. म्हणजे तुम्हाला डाळ जास्त अशी शिजवायची गरज पडत नाही नंतर साखर घातल्यानंतर. इथं आपली डाळ आपण शिजायला ठेवणार आहोत, तोपर्यंत बघा इथं मी भातसुद्धा लावून घेणार आहे कुकरला. इथं मी 1 वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही तांदूळ तुमच्या आवडीनुसार कोणताही घ्या. तांदूळसुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. आणि नंतर बघा या तांदळामध्ये मी चवीपुरतं मीठ आणि थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आणि त्याचसोबत मी यामध्ये अगदी अर्धी पळी इतकं तेल टाकून घेतलं आहे. आणि हा कुकरचा डब्बा मी कुकरला 1 ते 2 शिट्ट्या होईपर्यंत म्हणजे 2 ते 3 शिट्ट्या होईपर्यंत भात शिजवून घेणार आहे. एक साईडला आपला भात शिजतोय तोपर्यंत दुसऱ्या साईडला आपण साखर घातलेलं पुरण छान असं आटवून घ्यायचं आहे, म्हणजे आटरून घ्यायचं आहे बघा. इथं आपल्याला बघा ऑलरेडी आपलं पुरण छान असं शिजलेलं आहे. त्यानंतर आपण साखर घातली आहे. आता साखरेचं बघा, साखर घातल्यामुळे साखरेचं थोडंसं पाणी तयार झालेलं आहे. आता ही डाळ आपल्याला छान अशी 10 ते 15 मिनिटासाठी म्हणजे यामधलं पाणी आटेपर्यंत आपल्याला ही डाळ छान अशी मीडियम गॅसवरती बघा कंटिन्युअसली हलवत हलवत शिजवून घ्यायची आहे. कंटिन्युअसली हलवत यासाठी शिजवायची, नाहीतर काय होतं आपली जी डाळ आहे ती कढईला खालून चिटकते आणि खालून करपू शकते बघा. त्यामुळं एवढा वेळ जो आपण पुरण बनवण्यासाठी डाळ शिजवली आहे त्या पूर्ण पुरणपोळीची टेस्ट बिघडते. त्यामुळे इथं आपल्याला डाळ छान अशी हलवत हलवत शिजवून घ्यायची आहे बघा. तर तुम्ही बघू शकता अगदी 10 ते 15 मिनिटांमध्येच आपली डाळ छान अशी शिजून तयार झालेली आहे, व्यवस्थित अशी आटलेली आहे बघा. यामधलं सगळं पाणी छान असं आटून गेलेलं आहे. आता ही डाळ आपल्याला पुरणाच्या चाळणीमधून छान अशी चाळून घ्यायची आहे बघा. जर तुमच्याकडे चाळणी नसेल तर बघा या पद्धतीने जर तुम्ही डाळ शिजवली तर अशीच सुद्धा याच्या पोळ्या बनवू शकता. व्यवस्थित अशी डाळ शिजलेली असते त्यामुळं. पण आता ही डाळ मी छान अशी पुरणाच्या चाळणीमधून बघा चाळून घेणार आहे. तर डाळ चाळून घेण्यासाठी बघा इथं मी एक मोठी कढई घेतली आहे. त्यानंतर यावरती परत एकदा मी एक चाळणी ठेवली आहे.
त्या चाळणीमध्ये बघा आपण जी आटवून घेतलेली डाळ आहे ती डाळ मी चाळणीमध्ये काढून घेते. आणि कधीही डाळ बघा छान अशी पुरण, त्याचं पुरण बनवायचं असेल तर अगदी गरम गरम असतानाच याला वाटून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, व्यवस्थित असं पुरण तयार होतं. आणि तुम्ही जर थंड होईपर्यंत बसलाच आणि नंतर वाटायला गेलात तर त्याचं अजिबात पुरण बनणार नाही, त्याची डाळ घट्ट होऊन जाते बघा. त्यामुळं अगदी गरम गरम असताना याला छान वाटण करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी या चाळणीमध्ये डाळ घालून घेतली आहे आणि आपली जी पळी आहे त्याच पळीने मी बघा हलक्या हाताने प्रेस करत करत बघा ही डाळ छान वाटून घेते. डाळ व्यवस्थित शिजली की अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये बघा याचं पुरण छान तयार होतं. जर तुम्हाला जर अशा पळीने ही डाळ वाटता येत नसेल तर तुम्ही एखादा छोटा तांब्या किंवा छोटं फुलपात्र वगैरे घ्या आणि त्याने सुद्धा ही डाळ छान अशी वाटून घ्या. तुम्ही बघू शकता आपलं मस्त असं पुरण तयार झालेलं आहे. याच पद्धतीने मी बाकीची राहिलेली जी डाळ आहे ती सगळी डाळ छान अशी वाटून घेते. इथं बघू शकता आपलं मस्त पुरण तयार झालेलं आहे. आता पुरण आपलं छान थंड होतंय तोपर्यंत बघा आपल्याला katacha Amity बनवून घ्यायची. आपलं डाळीतलं जे एक्स्ट्राचं पाणी राहिलं होतं ते मी एका छोट्या कढईमध्ये काढून घेतलंय. आपल्याला याचीच katacha Amity बनवायची आहे. तर katacha Amity बनवण्यासाठी परत एकदा मी मोठ्या आकाराची कढई गॅसवरती गरम करायला ठेवली. त्यानंतर यामध्ये बघा मी 3 पळी तेल टाकून घेणार आहे. तेल छान असं गरम झालं की यामध्ये मी 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे टाकून घेणार आहे. जिरे मोहरी आपल्याला छान अशी तडतडू द्यायची आहेत. तर बघू शकताय जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये मी थोडासा कढीपत्ता घालून घेणार आहे. इथं मी थोडासा कढीपत्ता घालतीये कारण ऑलरेडी आपण वाटण करताना सुद्धा कढीपत्ता यूज केलेला आहे, त्यामुळे इथं अगदी थोडासा कढीपत्ता वापरतीये बघा. कढीपत्ता सुद्धा छान फ्राय झाला आहे. त्यानंतर आपलं जे वाटण केलेलं आहे ते वाटण मी यामध्ये घालून घेणार आहे. ते वाटण सुद्धा आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही जे हे वाटण बनवलं ते वाटण बघा तुम्ही 10-15 दिवसासाठी फ्रीजमध्ये बघा छान असं स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही, कारण या वाटणामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. म्हणजे जर तुम्हाला अचानक कुठलीही भाजी बनवायची असेल त्या भाजीमध्ये तुम्ही हे वाटण वापरू शकता. बघा तुम्ही बघू शकता अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये आपलं वाटण छान असं फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. तर यामध्ये मसाले घालण्यासाठी बघा इथं मी आपलं जे घरगुती साठवणीचं काळं तिखट असतं ते काळं तिखट मी 2 चमचे घातलेलं आहे. <coughs> त्याचसोबत यामध्ये मी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आहे. त्यासोबत इथं मी 2 ते 3 चमचे आपला जो कांदा लसूण मसाला असतो तो कांदा लसूण मसाला घातला आहे. त्याचसोबत अर्धा चमचा हळद घातले, 1 चमचा मी आपलं घरगुती लाल तिखट घातले. त्यासोबत बघा आपली जी धना पावडर असते ती अंदाजे मी 1 चमचा इतकी धना पावडर घातलेली आहे. त्याचसोबत अंदाजे 1 चमचा इतका मी गरम मसाला घातला आहे. आता हे सगळे मसाले मी छान असं मिक्स करून घेणार आहे. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुमच्या घरात कमी तिखट खात असतील तर तुम्ही यामधलं थोडंसं तिखट कमी करा, किंवा जर जास्त खात असतील तर तुमच्या आवडीनुसार थोडंसं जास्त घातलं तरीही चालेल. आता हे सगळे मसाले मी छान असे मिक्स करून घेते बघा. तुम्ही बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे आणि मसालेसुद्धा बघा तेलामध्ये छान असे फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये आपण जो बनवलेला कट होता म्हणजे डाळीतलं जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे बघा. आणि त्यानंतर याला छान असं मिक्स करून घेणार आहे. आणि त्याचसोबत यामध्ये बघा मी अजून अर्धा ग्लास इतकं पाणी यामध्ये घातलेलं आहे, कारण मला थोडीशी katacha Amity जास्त हवी आहे त्यामुळं बघा. त्यानंतर मी यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलं, याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते बघा. आणि ही भाजी आपल्याला छान अशी पहिल्यांदा याला एक उकळी येऊ द्यायची फुल गॅसवरती, त्यानंतर मीडियम गॅसवरती 3 ते 4 मिनिटांसाठी ही भाजी छान अशी शिजू द्यायची. मीडियम गॅसवरती भाजी शिजवल्यामुळं काय होतं, आपल्या भाजीला मस्त अशी तर्री येते बघा. तुम्ही बघू शकताय मस्त अशी तर्री आलेली आहे आपल्या भाजीला. आता यावरती मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहे. इथं आपली झटपट अशी katacha Amity तयार आहे. तर आमच्याकडे तर याला येळवण्याची आमटी म्हणतात बघा, तुमच्याकडे याला काय म्हणतात ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि इथं मी बघा एक katacha Amity थोडीशी एक्स्ट्रा बनवलेली आहे, कारण थोडीशी शिल्लक राहिली तरीसुद्धा याची आपल्याला दुसऱ्या दिवशी एक छानशी रेसिपी बनवता येते त्यामुळं. आता आपली katacha Amity शिजून तयार आहे. आता मी पुरणपोळीसाठी बघा इथं मी कणिक मळायला घेते. तर कणिक मळण्यासाठी इथं बघा मी अंदाजे 2 ते 3 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 2 वाटी गव्हाचं पीठ आणि त्यासोबत 1 वाटी मैदासुद्धा वापरू शकता, पण इथं मी फक्त गव्हाचं पीठ वापरले. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलंय. त्यानंतर बघा अगदी चिमूटभर हळद घालून घेतली आणि थोडं थोडंसं पाणी टाकून याला छान अशी कणिक मळून घेते बघा. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला याची छान अशी घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. म्हणजे आपण चपाती बनवण्यासाठी जशी कणिक मळतो त्याच पद्धतीची कणिक मळून घ्यायची. तुम्ही बघू शकताय मस्त अशी कणिक मळून तयार आहे. आता यावरती झाकण ठेवून बघा मी 15 ते 20 मिनिटांसाठी ही कणिक छान अशी भिजत ठेवली होती. त्यानंतर यावरचं झाकण काढून घेतलंय, त्यावरती थोडंसं तेल टाकून ही कणिक मी परत एकदा छानशी मळून घेणार आहे. तर बघू शकता मस्त अशी कणिक मळून तयार आहे. जर कणिक आपली व्यवस्थित मळली गेलेली असेल तर काय होतं, पुरणपोळी छान असे टम्म फुगते आणि शक्यतो कणिक थोडीशी भिजत ठेवायची 15 घेतलेली आहे. आणि तो इथं आपली छान अशी कणिक मळून तयार आहे. आता त्यासोबत बघा लागणारी मी म्हणजे अर्धी वाटी इतकी पिठी घेतलेली आहे आणि कणिक मळून तयार झाली तोपर्यंत इथं आपला भातसुद्धा शिजून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय मस्त असा भात शिजून तयार आहे. आता मी हा भात साईडला काढून घेते आणि आपल्याला बघा याच्या पुरणपोळ्या लाटून घ्यायच्यात. तर पुरणपोळी लाटून घेण्यासाठी बघा इथं मी पहिल्यांदा हाताला थोडंसं तेल लावून घेतलंय. त्यानंतर बघा या कणकेचा अगदी छोटासा गोळा घेतलाय, त्याची गोल अशी छान अशी पेढा बनवून घ्यायचा आणि तो पेढा बघा कणकेचा पिठामध्ये छान असा बुडवून घ्यायचा. त्यानंतर अगदी छोटीशी याची लाटी लाटून घ्यायची. त्यानंतर बघा यामध्ये भरपूर असं पुरण भरून घ्यायचं आणि हलक्या हाताने बघा थोडंसं गोल गोल करत करत म्हणजे आपण पराठा वगैरे बनवताना जसं आतमध्ये बघा सारण भरतो त्याच पद्धतीने इथं पुरणाचं सारण आतमध्ये भरून घ्यायचं. सेम मी जसं बनवते बघा त्याच पद्धतीने बनवा तुम्ही. आणि बघा ही लाटी परत एकदा मी पिठामध्ये छान अशी बुडवून घेते आणि बघा अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटण्याने बघा याची पोळी लाटून घ्यायची. अगदी हलक्या हाताने यासाठी लाटायची, कारण काय होतं पुरणाची पोळी फुटू शकते, त्यामुळे हलक्या हाताने लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली पोळी लाटून तयार आहे. इथं पोळ्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे तुमच्या तुमच्या आवडीच्या साईजनुसार करू शकता, लहान मोठ्या. तुम्ही बघू शकता मी छान अशा मीडियम साईजच्या पोळ्या तयार केलेल्या आहेत. तिथं गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवला आहे. पहिल्यांदा या तव्याला मी छान असं तूप लावून घेतलंय. त्यानंतर बघा यावरती मी पुरणाची पोळी टाकून घेतली आहे. हलक्या हाताने ही पोळी मी बघा पलटून घेते. तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने पलटून घेते. पहिल्यांदा मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवली होती. अगदी मीडियम गॅसवरती पोळ्या फ्राय करून घ्यायच्यात, म्हणजे सॉरी पोळ्या भाजून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता मी दुसऱ्या साईडला सुद्धा पलटून घेते आणि अगदी काही सेकंदातच आपली पोळी छान अशी टम्म फुगून तयार आहे. आता यावरती बघा मी तूप लावून ही पोळी छान अशी दोन्ही साईडनी पलटून भाजून घेते. इथं मी तूप वापरतीये, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल वापरलं तरीही चालेल. तुम्ही बघू शकता की ती मस्त अशी पुरणपोळी आपली फुगून तयार झालेली आहे. सेम याच पद्धतीने मी बाकीच्या राहिलेल्या सुद्धा पोळ्या बनवून घेते बघा. आता आपल्याला भजी बनवून घ्यायचे, त्यासाठी इथे मी एक वाटी बेसन घेतले. हे बेसन मी चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकले, त्यासोबत अगदी थोडासा ओवा घातलाय बघा. ओवा हाताने क्रश करून घालायचा, त्यामुळं काय होतं आपल्या भजींना मस्त टेस्ट येते. त्यानंतर अगदी चिमूटभर सोडा घातलाय. त्यानंतर थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचे मी याचं बॅटर बनवून घेतले. इथं मी मिरची भजी बनवतीये, त्यामुळं मिरचीला बघा अगदी हलकासा कट मारून घेतलेला आहे. गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये बघा मी कुरडया आणि पापड्या फ्राय करून घेते. पुरणपोळीचा स्वयंपाक आणि त्यामध्ये कुरवडी पापडी नाही असं होत शकत नाही, त्यामुळे इथे मी कुरडई छान फ्राय करून घेतलेत. त्यानंतर आपल्याला भजी फ्राय करायची, त्यासाठी बघा मी बेसनच्या बॅटरमध्ये मिरची छान अशी डीप करून घेतली आणि तेलामध्ये बघा हलक्या हाताने याचे भजी सोडून घेतलेत. तुम्ही बघू शकता इथं मस्त असे आपले गरमागरम भजी फ्राय झालेले आहेत. आणि इथं बघा पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये मी भजी तर बनवली, पण त्यासोबत इथं मी आपली जी दह्याची म्हणजे ताकाची जी कढी असते ती सुद्धा बनवली होती. त्याची रेसिपी मला दाखवता आली नाही, सॉरी. तर तुम्ही बघू शकता इथं आपलं छान असं पुरणपोळीचा साग्रसंगीत स्वयंपाक तयार आहे. मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. इथं भात घेतलाय मी, भातावर ते छान असं वरण घातलंय, वरतून तूप घातलंय. त्यानंतर आपली कढी घेतली आहे, त्यासोबत आपली जी katacha Amity आहे ती मी एका वाटीमध्ये घेतली आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये मी दूध घेतलेलं आहे, दुधावरती भरपूर असं तूप घातलंय आणि बघा आपलं जे भात आणि वरण आहे त्यावरती सुद्धा तूप घातले. त्यानंतर मी पुरणपोळी घेतली, त्यासोबत आपण फ्राय केलेली भजी आणि कुरडई पापडीसुद्धा घेतली आहे. बघा इथं आपला मस्तसा झटपट अगदी 1 ते 1.5 तासामध्ये पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक बनवून तयार आहे. तर बघा प्रत्येक घरामध्ये बघा सणासुदीला ही पुरणपोळीची थाळी नक्की बनवली जाते. तर तुम्ही सुद्धा अगदी 1 ते 1.5 तासामध्ये पुरणपोळीची ही थाळी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट होते, अगदी 1 ते 1.5 तासात तयार होते. तर मस्त अशी आपली पुरणपोळीची थाळी तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यासोबत श्रीखंडसुद्धा घेऊ शकता आणि ऑलरेडी आपल्या चॅनलवरती श्रीखंडची रेसिपी आहे, तिथं जाऊन व्हिडिओ नक्की बघा. आणि तुम्हाला बघा गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर आज गुढीपाडवा आहे, त्यानिमित्ताने मी ही पुरणपोळीची थाळी बनवली आहे. आणि तसं तर आपल्या चॅनलवरती ऑलरेडी पुरणपोळीचा आणि कटाच्या आमटीचा व्हिडिओ आहे, तिथं जाऊन व्हिडिओ नक्की बघा. किंवा जर तुम्ही त्याऐवजी श्रीखंड आणि पुरीचा बेत करत असाल तर आपल्या चॅनलवरती घरच्या घरी श्रीखंड कसा बनवायचा त्याचीसुद्धा व्हिडिओ आहे बघा, तो सुद्धा व्हिडिओ जाऊन नक्की बघा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.